हे बघा, हा जो दोरा आहे ना, अशा पद्धतीने मी लावून घेतला. आणि त्याला आपण ग्रीन कलरचा लावायचं आहे का? कुठे कट करून ठेवलंय? नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे भोगी आणि तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आजच्या दिवशी आपण आहे ना मिक्स भाज्यांची भाजी बनवतो, बाजरीची भाकरी तीळ लावून बनवतो आणि देवाला नैवेद्य दाखवत असतो. मी सुद्धा दरवर्षी तसंच करते, पण काल मला एकूण एक सर्व भाज्या मिळाल्या, त्यामुळे माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दिसत असेल. बाय the way, आज भोगी आहे तर म्हणलं हा छानसा ड्रेस घालून तयार होऊ. उद्या मकर संक्रांत आहे तर त्याचा लुक वेगळा असणार आहे. तर मकर संक्रांती आम्ही इथे कशी साजरी करतो हे मी तुम्हाला दाखवत. आता मला देवपूजा करायची आहे, पटकनच आवरून घेतलं सगळं. आणि हे स्नेक प्लांट आहे तर याला पाणी द्यायचं होतं, तर जस्ट पाणी देऊन झालं आणि याच्यामध्ये जे पाणी आहे ते आता सिंकमध्ये निघून जाणार आणि नंतर मग मी त्या विंडोजवळ ठेवणार. आणि तुम्ही सुद्धा मिक्स भाजी बनवली असेल, देवाला नैवेद्य दाखवला असेल. इथे दरवर्षी सगळ्या भाज्या मिळतात असं नाहीये, एखादी भाजी दोन भाज्या राहून जायच्या, पण मी विचार करायचे काय हरकत नाहीये, श्रद्धा महत्वाची आणि देवापर्यंत माझ्या ज्या भावना आहेत त्या पोचतात आणि मनापासून सर्व मी करत असते. काही गोष्टी अवेलेबल असो नसो त्याच्याने मला काहीही फरक पडत नाही, पण मला असं वाटतं जे आपले सण आहे, जी आपली परंपरा आहे, त्या आपण फॉलो केल्या पाहिजे. कारण की आपण जेव्हा फॉलो करतो सगळ्या गोष्टी तर आपल्या मुलीसुद्धा आहे ना आपल्याला मुलं मुली आपल्याला बघतात आणि त्यासुद्धा त्या गोष्टी शिकतात. आणि परीला तर बरंच कळायला लागलेलं आहे, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, खाली कापूर लावायचा, नमस्कार करायचा, तर या गोष्टी आपल्याकडनंच आपले मुलं शिकत असतात. तर त्या दोघींना बघून मला खरंच खूप छान वाटतं, सगळ्या गोष्टी आवडीने करतात. तर चला आता मी अगोदर देवपूजा करून घेते आणि सगळ्या भाज्यांचं ते सगळं असणार आहे. आणि आज मला काईट्स बनवायचे आहे घरात, पण ती ॲक्टिव्हिटी ना मी परिबेलासोबत करणार आहे. पण जे सकाळचं असणार आहे ते करून घेते आणि नैवेद्य दाखवणार, कारण की मला परिबेलाला पण स्कूलला जायला आणायला, म्हणजे स्कूलला जायचं आहे आणायला. चला सुरुवात करूया आपण. देवपूजा झालेली आहे माझी. आता हे जे धूप आणले होते ना तर ते यूज करते आणि अगरबत्ती. आणि भरपूर जणांनी मला विचारलं अगरबत्ती कोणत्या ब्रँडची आहे, तर ही डिलक्स कुंता मलिंगे मोगरा आहे आणि छान वाटतं या ज्या वस्तू मागवल्या ना मी. आणि धूप पण करणार आहे यूज मी, म्हणून मी एकच अगरबत्ती लावते, कारण की आता धूप पण लावायचं आहे ना मला म्हणून. आणि अगरबत्तीचा सुगंध कसा आहे ते सुद्धा समजेल.
सुंदर अशी देवपूजा झाली. अरे, माझी टिकली पडली वाटतं. ते सनस्क्रीन लोशन लावलेलं असतं त्यामुळे मग ते स्टिक राहत नाही. मी पटकन जाऊन लावून येते टिकली. पण त्या अगोदर मी पटकन भाज्या दाखवून देते. इथे वरण भाताचा कुकर लावलेला आहे, वरण भात सुद्धा बनवणार आहे. तर इथे आहे मटार, हिरवे मटार, हे बघा हिरवे मटार. त्यानंतर इथे आहे वाल, इथे आहे वांग. हे वेगळ्या पद्धतीचं वांग आहे, आपले तर मस्त छोटे छोटे वांगी असतात. त्यानंतर इथे आहे गाजर आणि इथे आहे हरभरा. भरपूर जण पावटा सुद्धा, पावटा असतो ना तो सुद्धा ॲड करतात, पण ते नाही आहे इथे. आणि इथे आहे बटाटा. आता एवढ्या 2 3 4 5 5 6 भाज्या मिक्स करून मी भोगीची भाजी बनवणार आहे आणि माझी पद्धत कशी आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर यामध्ये मी वाटण करून घेते. आपण यांना लसूण आणि कांदा टाकणार नाही आहोत. तर यामध्ये मी घेतलेले आहे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे थोडेसे, हे खोबरं थोडंसं भाजून घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे 2-3 आणि कोथिंबीर. आता हे गार झाल्याच्या नंतर आपण याचं वाटण करून घेऊ. भाजीला आता आपण फोडणी देऊ. तेल टाकलं, तेलमध्ये मी मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर जिरे, त्यानंतर कढीपत्ता आणि आता हे जे वाटण केलेलं आहे ना आपण ते यामध्ये टाकायचं आहे. मसाले चांगले, हा जो मसाला आहे चांगला परतून घेतला 4-5 मिनिटं. यामध्ये आता आपण मसाले टाकू. यामध्ये आपला हा काळा मसाला, याच्यामुळे ना काय होतं, आता कांदा आणि लसूण नाही आहे त्यामुळे या मसाल्यामुळे छान टेस्ट येते. त्यानंतर हळद, लाल मिरची पावडर आणि थोडीशी धने पावडर आणि गरम मसाला जो आहे तो नंतर मी ॲड करणार. आता हे छान परतून घ्यायचं आणि यामध्येच मी आता एक टोमॅटो टाकते मोठ्या साईजचा. टोमॅटो शिजेपर्यंत, मसाले छान मिक्स होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला आता मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून हे परतून घेऊ आपण.
परतून झालं ना सगळं, मग मी तुम्हाला दाखवते. तर इथे भाजी होत आहे बघा, आणि भाजी झाल्यानंतर मी यामध्ये तीळ ॲड करणार आहे. इथे 2 भाकरी बनवते नैवेद्यापुरतात, बाकी नंतर मी चपात्या बनवणार आहे. छोट्या छोट्या भाकरी करून घेते. हे बघा पहिले भाकरी. नैवेद्याचं ताट तयार आहे. इथे भोकीची भाजी, साधा वरण भात, तिळाचे लाडू आणि बाजरीच्या भाकरी 2, त्याला पण तीळ लावलेला आहे. आता मी नैवेद्य दाखवून देते. कपडे चेंज केले मी, नैवेद्य दाखवला, स्वयंपाक झाला, नैवेद्य दाखवला, मनोजचं जेवण झालं आणि मी लगेच निघाले आता परिबेलाला आणायला. 12:45 झालेला आहे आणि 1:15ला परिबेलाची शाळा सुटते आणि 20 मिनटं लागतात मला पोचायला. तर चला आता असंच होतं, काम करता करता लगेच कपडे चेंज आणि जावं लागतं. पण सगळं वेळेत झालं माझं, सगळी पूजा नैवेद्य वगैरे. चला जस्ट आले मी घरी आणि आता वाजलेले आहे 1:40 आणि आता आम्ही जेवण करायला बसतो. मी जेवण केलं नव्हतं कारण की मला लगेच जेवण करायची इच्छा नव्हती, घाईघाई जेवण झालं असतं म्हणून. आणि आता परिबेलासोबत मी जेवण करायला बसणार. जेवण वगैरे मी आता गरम करून घेते आणि त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी शेअर करते. आता आम्ही पतंगी बनवायला सुरुवात करत आहोत. तर माझ्याकडे काही पुट्टे आहे. आता परिबेलाला जे गिफ्ट आणले होते ना, तर ते सुद्धा इथे पुट्टे आहे, म्हणजे बॉक्स आहे, तर याचा यूज करणार आहे. आणि त्यासोबत हे पण काय आहे, मनोजने आणून दिलं मला, तर हे पण आहे, तर याचा पण मी आता यूज करणार आहे.
मी यूज करणार
हे बघा, हे आणि याचा यूज करून आपण घरात आहे ना काइट्स बनवू शकतो. आणि हे तुम्हाला माहिती आहे कॉटन सेट आणलेला आहे मी कलरफुल दिसण्यासाठी. आणि आपल्याला ना अशी वेगळी डिझाईन बनवायची आहे, त्यासोबत ग्लू पण आहे इथे आणि कात्री आणि हे जे पेपर आहे ना ते पण आणलेले आहे. हे शीट्स आहे, तर आपल्याला पतंग बनवण्यासाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर आता परिबेलासोबत मी आता या गोष्टी करायला बसलेले आहे आणि त्या दोघींची ॲक्टिव्हिटी सुद्धा होईल आणि कसं बिझी राहतात त्या गोष्टी करण्यामध्ये, त्यांना पण नवीन गोष्टी शिकायला मिळतात किंवा इथे या गोष्टी अवेलेबल नाही राहत तर मग घरातच अशा छोट्या मोठ्या गोष्टी यूज करून, म्हणजे वस्तू यूज करून आपण आहे ना आपला जो सण आहे मकर संक्रांती, तर त्या निमित्ताने आपण या गोष्टी बनवू शकतो. तर म्हणून त्यांना मी शिकवते आणि स्टिक वगैरे कसं करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे.
मग माझ्याला माहिती कसं स्टिक
आणि त्या दोघी एक्सायटेड असतात नेहमी. ओके, आता आपल्याला जेवढं आहे ना आपल्याला हेच मी आहे ना कट करून देते आणि काय हो
मग मी एक घेते मग असं माझ्यासाठी असं खालून करतो मी.
अगोदर मी ना सगळे जे पतंग बनवायचे ना त्याच्या साईडचे ना ते सगळं चौकोनी चौकोनी कट करून घेते. थांबेला
छोटं छोटं पीसेस का केलं?
आपल्याला लागणार ना बाबू म्हणून.
ओके. हे सेम साईज आहे का?
हो.
हे मी वेस्टेज केलं, तुम्ही ते बेलन सगळं पूर्ण ओपन केलं असतं ते पडलं असतं. मी तुझ्यासाठी ओपन करणार.
आपल्याला सेम साईज करायची.
मला मी कलर चूज करू का?
हो, अगोदर आहे ना मी ना एक सेम साईज करते बाबू, म्हणजे आपल्याला काय होईल फक्त मग कव्हर करता येईल, शीट्स स्टिक करता येईल फक्त.
मला पिंक पाहिजे. मला पिंक पाहिजे. आणि तुला?
आपल्याला जे शीट्स आहे त्या फक्त स्टिक करायच्या असतील.
कट करते
ते आहे ना, कट करून देते मी परफेक्ट. ओके, हो.
ट्रिम करायचं एजेस.
दोन साईज आहे ना बघ, मी असं कट केलं आहे बघा. ही एक साईज मी कट करून घेतलेली आहे. परी बघ असं लाव, हे बघ.
मी पेन घे ना, पेन सोबत करू मग मी करू शकते. मग बेल
हा ठीक आहे, जा पेनचं करून दे, म्हणजे कट करायला इझी होईल.
मी ओपन करते.
हो बाबा,
ते ग्लूचं बंद करता का? हा ग्लू का घेतला परत?
नाही, बेलासाठी
त्यामध्ये दुसऱ्या आहे ग्लू, तो यूज करू आपण.
याचं एक
हे घे मामा, मी करते.
ऑरेंज आहे.
नाही मी करून देते म्हणजे कसं एकदम
हे मी
ओपन केलं.
मागे पुढे.
पकडते.
तर मी करते, सोड, इझी येते, सोड ना सोड ना.
मी ओपन केलं आहे.
कलर चूज कर.
मला पिंक.
ए परी परी असं बघून असं कट कर.
हा ठीक आहे, चला पिंक.
ओके
हे घे
हां, तू कट कर, पहिला तुला पण देईल मी. ओके थांब, मला अगोदर हे ना हे सगळं काढून दे.
छोटे वाले.
हे बघा, हे तयार झालेले आहे छोटे छोटे पतंगे. याला मागे पण आम्ही करणार आहोत, हे पण चौकोनी तुकडे आम्ही कट करून घेतलेले आहे. इथे बघा हे एक तयार झालेलं आहे ग्रीनवालं, हे एक पिंकवालं तयार झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आता आम्ही कट करून घेऊ.
पिंक.
परी पण आहे तिथे, परी म्हणते ग्लू लागेल म्हणून ती गेली त्या साईडला.
हा मी हे घाबरते.
<laughs> बेलाला या साईडला बसवलं. हे बघ झालं तयार.
ते ग्लू कुठं?
परी वेगवेगळे कलर्सचं घेऊ आपण ना.
मग ग्लू मग
त्याच्यानंतर
हा ग्लू.
ग्लू
येलो कलर आहे, ऑरेंज कलर आहे, स्काय ब्लू कलर पण आहे. दोन ग्रीन झाले, आता ग्रीन नको घ्यायला.
स्काय ब्लू
ओके
हा
नाही, ते लाईट ब्लू आहे. लाईट ब्लू, स्काय ब्लू म्हणजे डार्क. ते जसं
चांगलं वाटतंय करायला नाही का, लहानपणीचे दिवस आठवले का बाबू.
मग हे लागते. मग हे घेऊ.
तर अशा पद्धतीने आम्ही सगळं कलरफुल आहे ना पतंगी बनवून घेतलेले आहे. पण याला जे मल्टी कलर असणार आहे ना ते असं असणार आहे, म्हणजे याचं मागचं जे टोक आहे ना ते, कारण की एकसारखं लावलं ना तर ते उठून दिसणार नाही, म्हणून मग याला किंवा येलो कलरला असं, किंवा मग हा जो स्काय ब्लू कलर आहे ना मग त्याला रेड कलर असं करतोय आम्ही, म्हणजे उठून दिसणार. आणि आपण घरच्या घरी असं थोडंसं क्रिएटिव्हिटी करून आपण हे करू शकतो. थांब बाबू, आपण करू, थांब. ते बघा, हे सगळे पतंगे आम्ही कट करून घेतलेले आहे मल्टी कलरमध्ये आणि याचं जे टोक आहे ना ते पण आता आम्ही वेगवेगळ्या कलरचं लावणार आहोत. येलोला हे, किंवा मग आता हे ग्रीन आहे ना ग्रीनला असं, हा ऑरेंज कलर, तरच मग हे जे पतंगे आहे ना त्या उठून दिसणार आपल्याला. परी पण कट करते साईडला, बघा एका साईडला तिचं पण करणं चाललंय. आणि याला जे असणार आहे ना, जे मध्ये एक आपण छोटीशी अशी काडी असते पतंगीला, तर आपण आहे ना हे यूज करणार आहोत दोरे, म्हणजे एकदम खूप सुंदर दिसणार ते इथून असं आणि या साईडने असं. ते पण मल्टी कलरने आपण यूज करू, म्हणजे अजून कलरफुल दिसणार आहे. आणि मग आपण डेकोरेशन करणार आहोत आपली जी भिंत आहे ना तिथे, आणि काही ठिकाणी अशी स्टिक पण करणार आहोत. आणि मकर संक्रांतीचा असा फील आला पाहिजे ना. चला आता पटापट करायला सुरुवात करतो. हे बघा, हा जो दोरा आहे ना अशा पद्धतीने मी लावून घेतला आणि त्याला आपण ग्रीन कलरचा लावायचं आहे का, कुठे कट करून ठेवलंय. आणि हे जे आहे ना हे लावून घेतलं मी दोरा, आणि आता हे लावून घेऊ आपण. आपल्या ज्या पतंग आहे ना अशा पद्धतीने है ना, त्याला घरात तेवढं बसल्या बसल्या ना.
मस्त दिसतंय.
चल मम्मा.
गुड. परी बघा पटापट लावते. बाबा दोन कट करून ठेवले मी.
अजून किती कोणत्या कलर्स?
हो.
मला हे डार्क ब्लू वाला.
ऑरेंज ऑरेंज नाही बाबू, ऑरेंज ऑलरेडी दोन दोन.
नंतर मी दोन, नंतर एक डार्क ब्लू वाला करू का?
हो, नंतर डार्क ब्लू वाला कर. हे बघा तयार झाले. बरं परी बघ असं दिसतं है ना, मग तसंच ऍक्च्युली जास्त अजून उठून दिसतंय ते.
अरे ते मोठे खालचं.
चला अशा पद्धतीने आता पटापट बनवून घेऊ आपण. एवढ्या साऱ्या पतंगी बनवून झालेल्या आहे बघा कलरफुल. आणि यावर मी आता या छोट्या छोट्या टिकल्या असणार आहे स्टिकच्या, त्या मी चिटकवणार आहे, त्यामुळे ना एकदम छान दिसतं. हे बघा एवढं सगळं करायला आम्हाला 1 तास तरी लागला. आणि परीने पटकन जसं सांगितलं तसं तसं बनवून दिलं तिने स्क्वेअरमध्ये, आणि मग असं ग्लू लावून हे करून दिलं. मनोजने हे कट करून दिलं खालचं मला, म्हणजे मग मला पटापट स्टिक करता येईल, कारण की ऑफिसचं काम ऑलरेडी संपलेलं आहे, 6:30 झालेले आहे आता, त्यामुळे.
पप्पा, नॅपकिन कुठे?
तर चला आता आपण आहे ना हे स्टिक करूया. हे जे आहे ना टिकल्या, खूप छान होतं जेव्हा असं एकदम मस्त एखादी वस्तू तयार होते ना.
ते नाही खा शकत. रेझन्स, तू रेझन असं नसतं खायचं. फळ नाही खाल्लं.
पतंगी बनवून झालेल्या आहेत, तर ते तुम्हाला दाखवलं. आणि याला ना ज्या टिकल्या सुद्धा लावलेल्या आहेत, तर त्यामुळे ना एकदम असं उठून दिसत आहेत त्या. हे बघा, खूप साऱ्या बनवलेल्या आहेत. आता आपण हे पण आहे ना कट करून ठेवलेले आहेत आणि आता आपल्याला याला असं स्टिक करायचं आहे दोऱ्याला, म्हणजे हे जे आहे ना पतंगी इथून असं असं, आणि मग आपल्याला डेकोरेशन करायचं. तुम्ही बघितलं पतंगी बनवायला सुरुवात केली होती तर पूर्ण घरभर पसारा पसरला होता. त्याच्यामध्ये दोरा, परत स्टिक, कागद, पुठ्ठे, कात्री, ग्लू सगळं होतं. आता एकूण एक असा मी छोटा छोटा कचरा उचलून घेतला, व्हॅक्यूमने मी पटापट क्लीन करून घेतलं. आणि फायनली आता मी तुम्हाला मकर संक्रांतीचं डेकोरेशन दाखवते. ऑलरेडी आम्ही केलेलं आहे आणि 2 तास लागले आम्हाला, पण खरं सांगू का इतकं मस्त वाटतंय ना, ॲक्टिव्हिटी झाली आणि हा टाइम पण आमच्या सोबत स्पेंड झाला. परी कट करून देत होती म्हणून थोडं कट मी बाकीचं मग सगळं करत होती, काइट्स वगैरे लावणं हे सगळं करणं, आणि बेला पेंटिंग करत होते.
आणि मी पेंटिंग करत होते.
बघा आता तुम्हाला दाखवते. लांबून असं दिसतं ते बघा. म्हणजे या ठिकाणी का बरं लावायचं, म्हणजे अगोदर ना आम्ही विचार केला या ठिकाणी लावायचं, पण ते तर म्हटलं दिसणारच नाही. पण या ठिकाणी यासाठी लावलं का इथे ना आपण कसं उभं राहून फोटो काढू शकतो, हळदी कुंकू केलं तर इथे सर्व बसतील आणि मागे हे डेकोरेशन दिसणार, म्हणून मग या ठिकाणी लावण्याचा विचार केला. आणि मोठी जी आपली क्लॉक, आपलं मोठी क्लॉक आहे ती या ठिकाणी आपण लावतो बरोबर, ती काढून ठेवली. म्हटलं इथूनच चांगलं दिसणार आणि मग काय असेल फोटोज तर हे सगळं दिसणार तुम्हाला. आणि हे डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. आणि खूप जास्त असं हे नाहीये, खूप किचकट नाहीये, सोपं आहे. पण कसं मला आवडतं या गोष्टी करायला. मला अगोदर यांना जमत नव्हतं, परिबेला खूप लहान होतं, पण मागच्या वर्षीपासून तुम्ही बघितलं मी या गोष्टी करायला लागले. मागच्या वर्षी पण मी असंच, आता तरी आम्ही चौघांनी मिळून आहे ना सगळं मिळून केलं, पण मागच्या वर्षी मी एकटीच होते आणि पटापट त्या पतंगी बनवल्या होत्या. आणि तो व्हिडिओ सुद्धा मागच्या वर्षी, हो मागच्या वर्षी सुद्धा तो व्हिडिओ मी शेअर केलेला आहे.
एक मी दिवाला बनवला मी.
आणि परीने बघा हे कलरफुल असं एक छोटीशी काईट बनवलेली आहे. तेव्हा छान केलं बाबा, खूप मस्त.
ही पण यूज करायची का?
आता बघूया आता कुठं यूज करता येईल बाबू. ओके,
आपण किती जवळ मी जंगलात हो.
येतं.
केस कर व्यवस्थित तुझे, जा थांब तिथे जा, मी ना करते, केस करून घे बाबू व्यवस्थित. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
ठीक आहे.
आणि हा व्हिडिओ मकर संक्रांतीचा नाही भोगीचा आणि या ज्या पतंगी बनवलेल्या आहे तर तो ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.